हाय आमच्या भाऊ बहिणींना.
100% चालली.
तर आता काय भाऊ बहिणी तुम्हाला सांगायचं एक बघा, सकाळी गेलतो कामाला, त्यातला आमचा ती मिस्त्री आला निघून घरी आला निघून. इथं
चंपा
तिकडं आम्हाला सोडलं, तिथं सोडलं आम्हाला दोघाला कामाला, मला एक अजून कोणता मिस्त्री, आम्हाला दोघा तिथं सोडलं कामावर. तो का ते निघून तिथनं आला भांडणं करून त्याच्याबरोबर. जाऊ दे भाऊ बहीण, आपलं काय पुन्हा काय बोलायचं ना, बोलायचं ना आपल्याला काय जास्त, आपलं गपचूप काम करायचं भाऊ बहिणींना.
आपलं गप काम करायचं, काय करता
तर आमच्या समजायची आमच्या देवाची चालली कशी काय नाही कसं सांगा बरं का भाऊ बहिणीनं.
काय जेवा भावा बहिणीनं बाटली घे.
आता आम्हाला काय देवळ देवळ आम्हाला काय जसं ना करायचं देवळ बिवळ काय आपलं काय लागतं ते सामान आणायचं.
करायचा विषय नाही राव, मूड आहे का करायला जेवाय?
उघडे मी.
मग माणूस गेलं बाबा कसा भाऊ बहीण होती, माणूस गेला समजा घर म्हणजे आपण ते असं करायचो काय काय त्याचा फायदा आहे.
नाही तर इच्छाच उरली सणासुदीवर ह्याच्यावर सगळ्यावर.
नका बटाटा केला सकाळी केलता,
ए पोरे, वडापाव खायचा?
ते
वडापाव खायचा ना?
हो हो.
त्यात टाकला या
हा.
चल
अगं, मी व्हिडिओ मध्ये दिसेल.
इकडे इकडे बस.
नसू दे की मग एवढं का ठेवलं
उघडे मॅट ठेवलं होतं,
काय झालं खायला?
ठेवलं म्हणलं तुला कमी पडल.
अयो मी एक मध्ये हाफ मध्ये फुल होतो मग हे का असं केलं या
होय का?
आतूनच लय मला दिल.
पोराला द्या, पोर
ह्या नाही ते केल्या भावा बहिणीनं.
बारक्याला दिल तर बारक्या आलता इथं.
हे असतं कसं उदर कसं असतं ते चपात्या करलं तसं केलं या.
असं गोल असतं का आपण? गोल रोटी असते का ना?
खा खा खा,
आपण गोल असं गोल गोल आपण ती करतो का ना?
एखादा वडापाव मला
त्रिकोण, चौकोन, तसं आहे.
देऊ का?
चांगलं असतं का नाही?
समजा देवाळे मस्त पैसे चालले का बाबा नक्की सांगा बरं का.
किती बारक बारक वड केल्यात.
नीट बसून खा.
कपडे घ्यावं म्हणला बरं का, पण नका म्हणलं परत भाऊ बहिणी. हप्ता आला भावाला हप्ता, गाडीचा हप्ता आहे, मोबाईलचा हप्ता आहे बाबा मला बाबा भाऊ बहिणी बघा.
काय टाकता?
आता लय बघा दिवस झालं, मग माझा काय व्हिडिओ माझा काय आलंच नाही तर
काय टाकता?
हप्त्याने याड लावलंय.
काय लागतं बरावं
आता हे भरला 2 हप्ता राहतील का मोबाईलचं?
मोबाईलचा.
बरं झालं मग.
गाडीचं अजून दोन दोन वर्ष अजून आहे तर.
आता 2 एक वर्ष होत आले असेल की गाडी घेतलेली.
हा,
मग
वर्ष होत आलं या.
वर्ष होऊन गेलं कधीच.
झालं.
मग
आपण गाडी आणले होते कधी?
त्या कागदपत्रावर असेल. 2 वर्ष होत आले ते. गॅस काय संपतो काय आवय काय माहिती गाड्या.
बघा आता भावा बहिणींनो, कुठलं कुठल्या एकट्यानं बघावं,
लाल लाल जाळ निघतो या.
घसा आणावा का काय करावं, हप्ता भरावं गाडीचा, कुठलं करावं.
बाजार जरा कमी आणायला. अरे लाल जाळ निघतो लाल. त्यात मला काम लागा नाही ना. असा विषय भाऊ
असं म्हणते बघा हे. मग सांगतो मग याला काम हाय का मला जाय नाही.
नाही तसलं फॉर्म बांधायचा आहे फिरूला मला नाही येत तसलं.
नुसतं कसं आहे भावा बहिणीनं, नुसतं बघायचं, नुसतं दणकवायचं.
आव्याकडं
हे असतो कसा कुंभकरण, सेम टू सेम तेच लोर रोड.
त्याला गिळा करून देते घे तुला.
अयो.
तवा काम करतो या.
आपा पक्ता बघा डबा आला.
रोज उपाशी जातोय काय?
झोपली म्हणतो उठा का मला जायचं कामाला. काय म्हणते या, माझा का दुखतोय आव्या, मी काय नाका कर का तर घेऊन जा.
मग माझं कान दुखत होतं.
बघा आता डबा झाला कधी काम तिथं का तिकडे गेलो कामाला, कुठं डाळजला रोय पळसदेव तिथं डाळज.
कान दुखत होता भाऊ बहिणी माझा.
कान दुखतोय.
बघा तर बघा मारू दुखायला लागला कान.
माझा नाही, मी असं तर सांगते, मी म्हणते हा असं कान दुखतोय म्हणून.
रस्सा वतरावे थोडा.
बास बस मावळून बघा एकच लेवलची आहे ती.
वत्यात नको लय गप्पा मारू.
मम्मीने मला लय हाणते.
बाचन मावळण.
बघायचं किती मारले.
या अशा मावळण त्याची आणि ते त्याच्यावर ते बाच्याची बाची.
हो हो हो, किती मारले.
खा.
हा.
खा बाळा.
खा.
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 हा का राडा केला बाळाने. मला काय म्हणते बाबा बहिणीनं, अंकल या मला मला ते घेऊन ये, मला फटाकडा घेऊन ये फटाकड्या.
एक जण फटाफट.
हा, काम तर काय असं काय ऐकत नाही काम.
1700-1800 रुपये एक जणाकडे आहेत, पण द्याय नाही.
आता तर सारखी म्हणते कामावून या आणि पैसे दे सारखं माझ्याकडे, आहे का ना?
मला देतो पैसे
हो.
चाबरे. ते चायनीज काय आपल्याला आवडत नाही बघ. अजिबात. चपाती भात खाते वडा.
हम्म. फक्त फटाकडा खाते आज कशी बरं खाते.
वडापाव आवडतो ना?
मला नाही खाऊ वाटत चपाती.
वडापाव आवडतो, आवडतो ना?
एवढा पाव भात खाऊ दे मला. तू चायनीज त्याला चायनीज.
मग माझा काय नव्हतं चायनीज घ्यायचं. मग आता स्वयंपाक म्हणलंय दमले भावा बहिणीनं.
स्वयंपाक होता की चार चपात्या कालवण. महिन्याने नेऊन खाल्लं.
काय?
चपाती कालवण.
मग अभ्यास केला का?
केला कधीच, केला कधीच केला का नका तो?
बाबा मॅडम म्हणते हिला हिच्यावर तुला लक्ष द्या, लक्ष द्या ह्याच्यावर. अजिबात कसला पोरगी अभ्यास करत नाही.
मेत्र मॅडम आता बदली झाले, ती नवीन मॅडम आले.
होय.
हा, काय सुद्धा कळत नाही मला.
आता मी का तिकडे बघायला आलोय होय.
आला पण नाही अजून ते.
येतात का नवीन मॅडम?
आ?
नवीन मॅडम येतात का?
आज ते.
येतात का शाळेत?
मॅडम येतात, सर येतात. नवीन सर पण आले तर नवीन मॅडम पण आले.
होय.
हा.
जुनी गेली होय.
बदली झालं सर.
आता म्हणतो की त्या मॅडमला म्हणतो, मॅडम म्हणतो हिला अभ्यास नाही का ना केला, लय म्हणतो हिला धक्कावा लय लय आणा हिला.
सर मॅडम लय मारते ती.
हा
मग सरांच्याच वर्गात आहे.
अभ्यास नाही केला.
लय करते मग.
नाही नको, माझ्या नादी नको लागू बाळा, तुला रडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. घासल्यावानी कडे काढले हो का?
आता वड्या दिवस कामाचा भरला असता, पण आता आता वडे म्हणतात वडच्याला घर खाऊ.
हं? ते होय. बघ राहिले खा किती घास तोंडात.
छोटं घे म्हणतात, छोटं घे वडच्याला. लांब आहे काम गलय आणि लय वेळ जाप लागतो जायला यायला.
मग काय, बाजारचा दिवस आहे का उद्या?
उद्या कमी करत ना होता दुपारपर्यंत तरी
काय पण घरचे काम असेल ते.
कसा आहे
आपल्याला नाही मग का दुसऱ्यालाच करा.
त्याचं बटलं काय 1000 रुपये त्या बाबाचं, माझं 700 पडतो आहे.
हं?
माझा पगार 700 पडतो या, त्याचा 1000.
किती गडी कामाला आहे? दोन. हा.
मिस्टर
हा. पाच सहा जण होय.
मला पण ते.
पाच सहा जण.
त्यांचा फोटो वेगळा, आमचा फोटो वेगळा. म्हणजे आम्ही तिघं आणि ते 10-12 जण आहे ती.
होय. मग त्यांच्यातच मिसळायचं आपलं.
अयो.
मी ती आम्ही दोघं करतो काम. म्हणते
ऐका
पाहिजे मिस्त्री.
तर चला भाऊ बहिणीनं, माझं झालं जेवण. तुमचं काय बेत होता सांगा मला. अयो.
आता बघा, फुगल्या बघा आता बेडकोळे बाई खाऊन.
आता फुगलो बघा आम्ही. आता गोळ्या खायच्या आम्हाला. सराव सरा मोर तुम्ही जावा, तेवढी बाटली भरून आणा बॅग.
चला मग तुमचा काय बेटा बघ नाही का सांगा भाऊ बहिणीनं.
किती
चला भेटू पडली व्हिडिओमध्ये.
नाही बसणार का एवढी?